हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं तर आता महिना येतोय आपला उन्हाळ्याचा आणि उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये आपण सर्वच बायका अगदी पापड, लोणचं, मसाले सर्व काही करायला तयार होतो. तर जेवणाची खरी चव म्हणजे आपले मसाले आणि हे मसाले आपले एकदम परफेक्ट असतील तर आपल्या जेवणाची चव ही सतत वाढत राहते आणि त्यातलाच आपला गरम मसाला हा खरंच एक महत्त्वाचा मसाला आपल्या जेवणातला मानला जातो. तर हा गरम मसाला मी कसा बनवते आपला मालवणी स्टाईलमध्ये अगदी परफेक्ट माप आणि तुमच्या जेवणाची चव दिवसेंदिवस वाढवण्यासाठी हा मसाला नक्कीच घरी तयार करून ठेवा आणि त्याची रेसिपी बघण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर जबरदस्त असा गरम मसाला आज आपण आपल्या किचनमध्ये करतो आहोत. तर गरम मसाल्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या जेवणामध्ये खरी चव आणणारा म्हणजे आपला हा गरम मसाला खूप महत्त्वाचा आहे आणि हा गरम मसाला घरच्या घरी जर तुम्ही बनवून ठेवला तर त्याची चव बाहेरच्या मसाल्यांपेक्षा नक्कीच उत्तम असते. त्यामुळे परफेक्ट प्रमाणात हा मालवणी गरम मसाला घरच्या घरी कसा बनवायचा तो मी आज तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे शंभर ग्रॅम काळी मिरी, शंभर ग्रॅम खसखस, पाच ग्रॅम हिरवी वेलची, त्याचबरोबर घेते आहे दहा ग्रॅम आपलं नेहमीचं जिरं, त्यानंतर घेते आहे लवंग वीस ग्रॅम, शंभर ग्रॅम बडीशेप, त्याचबरोबर घेते आहे वीस ग्रॅम चक्रीफूल, शहाजिरं घेतलं आहे वीस ग्रॅम, पाच ग्रॅम घेतलं आहे काळी मोठी वेलची, वीस ग्रॅम घेतलेला आहे मी धणे, त्यानंतर घेतलेला आहे दालचिनी वीस ग्रॅम, एक मोठं अख्खं जायफळ घेतलेलं आहे इथे, त्यानंतर तमालपत्र घेतलेलं आहे तेही घ्यायचं आहे इथे दहा ग्रॅम, त्यानंतर इथं घेतलेलं आहे जायपत्री आणि मायपत्री. दिसायला दोघेही सारखे असतात पण एक रंगाने थोडीशी डार्क असते आणि एक रंगाने थोडीशी लाईट असते. जी डार्क आहे तिला आपण बोलतो मायपत्री आणि थोडीशी लाईट आहे तिला आपण बोलतो जायपत्री. तर हे सुद्धा आपल्याला मसाल्यांच्या दुकानामध्ये मिळून जाणार आहे. तर हे घ्यायचं आहे आपल्याला इथे अगदी वीस वीस ग्राम. सो ज जे मी मसाले इथे वापरले आहे अगदी तसेच मसाले आणि त्याच प्रमाणात तुम्ही घ्या आणि आपला हा गरम मसाला जबरदस्त होणार आहे. नक्की घरी ट्राय करा. तर आता हे सगळं मसाले आपल्या मापाने घेतलेले आहेत आणि आता छान आपण ह्यांना ड्राय रोस्ट करून घेऊया. तर मसाले भाजण्यासाठी मी इथं पॅन ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाल्यानंतर एक एक मसाले आपण पॅनमध्ये घालून घ्यायचे आहे आणि आता मात्र हे मसाले भाजताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, कारण मसाले कुठेही आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत आणि ते जेवढे छान भाजले जातील तेवढेच मसाल्यांची चव, सुगंध छान येणार आहे आणि उत्तम येणार आहे. सो इथे एक एक करून आपण सर्व गरम मसाले भाजून घेणार आहोत अगदी मंद आचेवर. तर सुरुवातीला आपण इथे घातलेली आहे काळी मिरी, तीही आपण छान इथे ड्राय रोस्ट करून घेऊया, म्हणजेच भाजून घेऊया. काळी मिरी माझी व्यवस्थित भाजून झालेली आहे, बाजूला आपण काढून घेऊया. त्यानंतर घालूया बडीशेप, तीही व्यवस्थित आपण छान भाजून घेऊया. सगळे मसाले एक एक करून आपल्याला इथे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. बघा बडीशेपलाही छान रंग आलेला आहे, हलका गोल्डन ब्राऊन झालेले आहे आणि मसाले भाजताना त्याचा सुगंधही खूप छान येतो. सो त्यामुळे मसाले नेहमी मंद आचेवर अगदी हळूहळूपणे भाजून घ्यायचे आहेत. बडीशेपही बाजूला काढून घेतलेली आहे. आता घालते आहे खसखस, तीही आपण छान मंद आचेवर भाजून घेऊया. तर खसखसही माझी छान भाजून झालेली आहे. अगदी पेशन्सने आपल्याला हे सगळे मसाले भाजायचे आहेत. आता घालूया आपण धणे. हे सर्व काही मी स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे, निवडून घेतलेलं आहे. एक एक करून आपल्याला छान हे सगळं काही भाजून घ्यायचं आहे.
घरच्या घरी जे आपण मसाले बनवतो त्याची चव नक्कीच वेगळी असते. तर धणेही छान आपले इथं हलके गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, तेही काढून घेतलेले आहे. आता घालूया चक्री फूल, दालचिनी, लवंग, काळी वेलची आणि आपली हिरवी वेलची. आता हेही सर्व काही आपण छान मंद आचेवरती भाजून घेऊया. गरम मसाला हा तो तुम्ही घरी बनवून ठेवला तर तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगवेगळे मसाले वापरण्याची गरज लागणार नाही, कारण की आपल्या नॉर्मल भाज्यांमध्ये सुद्धा आपण गरम मसाला, कांदा कांदा टोमॅटो हलकीशी फोडणी घालून तुम्ही गरम मसाला घातलात, लाल तिखट घातलात तरी ती भाजी छान होते, कारण की गरम मसाल्याने त्या भाजीला छान चव येते. किंवा कुठलीही ग्रेव्ही तुम्ही करत असाल तर तुम्ही निव्वळ आपल्या लाल मसाल्याबरोबर गरम मसाला वापरलात मिरची पावडर बरोबर तरी तुमच्या जेवणाला छान चव येणार. त्यामुळे हा गरम मसाला नक्की घरी करून ठेवा. आता घालूया जिरं, सहा जिरं. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मसाले कुठेही करपू द्यायचे नाही आहेत, करपल्याने मसाल्याची चव बिघडून जाईल, कडवट लागेल मसाला. त्यामुळे मसाले हे भाजताना नेहमी अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. किंवा जरी तुम्ही हाय फ्लेमवरती मसाले भाजत असाल तेव्हा अगदी लक्षपूर्वक ते मसाले भाजायचे आहेत. आता घालूया तमालपत्र, तेही छान मी असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तेही छान आपण आता भाजून घेऊया. सो इथं तमालपत्र हे छान भाजून झालेलं आहे. मसाले कसे म्हणजे छान भाजल्यानंतर ते बराच काळ टिकूही शकतात, कारण की जर ते कच्चे राहिले तर ते लवकर खराब होतील. त्यामुळे भाजताना जर तुम्ही छान भाजला तर मसाला खूप टाइम टिकून राहतो, खराब होत नाही. तर तमालपत्र ही तर छान माझं भाजून झालेलं आहे.
आता उन्हाळा म्हटलं की आपण एक एक मसाले वेगवेगळे पदार्थ घरामध्ये करतो, त्या म्हणजे लोणचं झालं, पापड झालं, कुरडया झालं, तसंच त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या प्रकारचे मसालेही बनवतो आणि हा मसाला आपण वर्षभर वापरतो. त्यामुळे मी हा मसाला तुमच्याबरोबर शेअर करते आहे. पण गरम मसाला करण्यासाठी तुम्हाला सीझनचा वाट बघावी लागणार नाही आहे, कारण मिरच्या हव्यात किंवा काय हव्यात, तर गरम मसाले हे नेहमीच अवेलेबल असतात आणि त्यामुळे मी अशा पद्धतीने हा गरम मसाला करून ठेवते आणि संपल्यावरती पुन्हा तो अशाच पद्धतीने बनवते. सो इथे आपण जायपत्री मायपत्री दोन्ही घालून घेतलेलं आहे आणि एकदम अगदी अर्धा सेकंद किंवा एक सेकंद आपल्याला हे भाजायचं आहे. तर सर्व मसाले माझे इथे छान भाजून झालेले आहेत. तर हे मसाले थोडेसे गार करून घेऊया आणि मिक्सरला आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत किंवा त्याची पावडर करायची आहे. त्याचबरोबर इथे एक जायफळही आपण तोडून या मसाल्यांमध्ये घालायचं आहे. तर मसाला मी मस्त असा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता चाळणीने तो छान चाळून घ्यायचा आहे. एकदम फाईन पावडर आपल्याला हवी आहे गरम मसाल्याची, त्यामुळे मी दोनदा तरी हा मसाला मिक्सरला लावून घेते. एकदा लावून झाल्यानंतर मी चाळून घेते, पुन्हा तोच गरम मसाला मी मिक्सरला घालून पुन्हा एकदा मिक्सर करून घेते आणि पुन्हा चाळून तो छान स्टोअर करून ठेवते. आपल्याला फाईन पे पावडर हवी आहे, त्यामुळे मी दोनदा हा मसाला छान मिक्सरला लावून घेते. मस्त असा आपला रंग देखा रंगही छान आलेला आहे मसाल्याला आणि मसाला करतानाच मसाल्याचा सुगंध एवढा भन्नाट सुटला आहे इथे. मस्त असा स्ट्रॉंग फ्लेवरचा हा गरम मसाला तयार होतो. अगदी थोडा थोडा जर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये वापरलात तरी जेवणाची चव जबरदस्त वाढते. आता हा जाडसर भाग आहे तो मी टाकून देणार आहे. अगदी थोडासा जाडसर भाग इथं निघालेला आहे, कारण की आपण मसाला दोनदा मिक्सरला लावून घेतला होता आणि चाळून घेतला होता. तो मस्त असा आपला हा जबरदस्त गरम मसाला इथे तयार आहे.
नक्की ही रेसिपी करून बघा. कुठल्याही सीझनची वाट बघायची गरज नाही आहे तुम्हाला. घरच्या घरी हा मसाला बनवून ठेवा. कुठलेही बाहेरचे जास्तीत जास्त गरम मसाले तुम्हाला वापरावे लागणार नाहीत. हा गरम मसाला तुमच्या जेवणाची चव दिवसेंदिवस नक्कीच वाढवणार आहे. अगदी भाज्यांपासून, तिखटाच्या भाज्यांपासून ते चिकन, मटन, नॉनव्हेज सगळ्या जेवणामध्ये तुम्ही हा वापरू शकता. आणि खूप वेळ हा मसाला टिकून राहतो, कारण की आपण भाजताना त्याला अगदी मंद आचेवरती भाजून घेतो, त्यामुळे तो छान असा भरपूर वेळ टिकून राहतो. मस्त असं हवाबंद डब्यामध्ये मसाला भरून ठेवा. जेवणाचं टेन्शन आता विसरून जा. हा नक्की हा गरम मसाला घरच्या घरी बनवा. आणि माझा हा गरम मसाला तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून तर नक्कीच सांगा. जबरदस्त आपला हा गरम मसाला तयार आहे. रंग बघा किती छान आलेला आहे आणि फ्लेवर्स आणि सुगंध तर इतके स्ट्रॉंग इथे येत आहेत. तर घरच्या घरी जबरदस्त आपला हा मालवणी गरम मसाला तयार करा. अगदी योग्य प्रमाणात तुम्हाला मी संपूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी नेहमी बघत राहा आणि कमेंट्स करत राहा. Thank you.